नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मोदींना प्रचंड राजयोग राजयोग मोदींच्या कुंडलीमध्ये राजयोग आहे. याशिवाय सरस्वती सुद्धा त्यांना प्रसन्न आहे. म्हणजे मोदींचं भाषण सहसा रटाळ रटाळ होत नाही. म्हणजे महाराष्ट्रात राज ठाकरे आणि तिकडे देशात नरेंद्र मोदी हे दोघेही सभा जिंकून घेतात. या दोघांचा हात पकडेल असा तिसरा अवघड आहे. पण आज मोदींनी पंतप्रधान या नात्याने लाल किल्ल्यावरून केलेल्या भाषणाची जोरदार चर्चा आहे. मोदींचं हे बारावे भाषण आहे पंतप्रधान म्हणून लाल किल्ल्यावरचं. एका अर्थाने त्यांनी इंदिरा गांधीचा रेकॉर्ड तोडला आहे. इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान म्हणून अकरा वेळा भाषण केलं लाल किल्ल्यावर. पंडित नेहरूंना प्रचंड म्हणजे सुरुवातीला पंतप्रधान या नात्याने पंडितजीच होते, तर पंडित नेहरूंनी सतरा वेळा भाषणं केली आहेत लाल किल्ल्यावर, सतरा भाषणं. तर मोदींचं आजचं भाषण हे एकशे तीन मिनिटं चाललं, एकशे तीन मिनिटं म्हणजे दोन तासाला काही थोडा वेळ कमी. याच्या आधी दोन हजार सोळा मध्ये ते शहाण्णव मिनिटं बोलले, म्हणजे स्वतःचा विक्रम मोडला. एकशे तीन मिनिटं भाषण. काय बोलले असतील मोदी? मोदी मोदी बोलायला वस्ताद आहेत. त्यांचं पहिलं भाषण म्हणजे दहा वर्षापूर्वी, दहा अकरा वर्षापूर्वीचं दोन हजार चौदा, अच्छे दिन आयेंगे म्हणून मोदींनी प्रचाराची रणधुमाळी जी जी आश्वासनं दिली ती तुम्हाला आठवत असतील. शेतमालाचे भाव दुप्पट करून देऊ वगैरे वगैरे वगैरे. कुठं सध्या शेतकऱ्यांचे काय हाल आहेत ते. मोदींच्या आजच्या भाषणात शेतकरी कुठं फारसा फारसा चमकला नाही. म्हणजे सारा सारा जो भाव आहे तो कॉमन मॅन खाऊन गेला असं दिसतंय. महागाई कमी होणार असं मोदींच्या भाषणाचा निचोड आहे. जीएसटी मध्ये मोठ्या सुधारणा करतायत मोदी. म्हणजे आठ वर्षापूर्वी जो जीएसटी आणला तर त्यात आता त्यात बरेचसे स्लॅब काढून टाकतायत. मला वाटतं याच्यापुढे दोनच स्लॅब ठेवतील ते. त्यामुळे अनेक वस्तूंवरील कर कमी होतील, खास करून जीवनावश्यक वस्तूवरील कर कमी होतील. आणि मोदींनी आज तेच सांगितलं जीवनावश्यक वस्तूंचे वस्तूंवरचे कर मोठ्या प्रमाणावर कमी होतील, म्हणजे रोजच्या वापराच्या वस्तू स्वस्त होणार. मोठी गोष्ट आहे. म्हणजे लोकांना शेवटी काय पाहिजे असते सामान्य माणसाला, की स्वस्त आहे स्वस्त आहे. तर मोदी स्वस्त आहे. मोदी मोदी म्हणाले, मी येत्या दिवाळीला मी तुम्हाला डबल धमाका, डबल गिफ्ट देणार आहे. तर ती डबल गिफ्ट काय असेल हे आता मोदींचं आश्वासन आहे, त्यामुळे ते हातात म्हणजे आल्याशिवाय काही खरं नाही. ते डबल गिफ्ट देणार. आता एक तर त्याच्यावर लक्षात येत आहे की जीएसटी कमी करतायत, त्या हिशोबाने म्हणजे कर कमी होत आहेत, त्यामुळे लोकांचं जीवन थोडंफार तरी सध्या टॅक्स टॅक्स शिवाय अवघडच आहे सरकारचं. पण काही का आता इकडे कमी करतायत, कुठं वाढवतायत हे मोदींनी सांगितलेलं नाही. पण रोजच्या वापरातील वस्तू स्वस्त होत होणार आहेत हे मोदींच्या भाषणावरून निचोड आहे, हाच आहे. म्हणजे दिवाळीची ही गिफ्ट आहे. दुसरं एक त्यांनी सांगितलं की बा खाजगी नोकरी, खाजगी नोकरी म्हणजे पहिली नोकरी खाजगी क्षेत्रात प्रायव्हेटमध्ये पहिली नोकरी करणाऱ्या तरुणाला सरकारकडून पंधरा हजार रुपये देणार आहेत. पण त्याने ते त्याचा पगार म्हणजे त्याच्या पगार पी एफ कापला गेला पाहिजे. म्हणजे त्यांनी अटी शर्ती खूप आहेत त्यात. म्हणजे एक ऑगस्ट ते दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस एक एकतीस जुलै या दरम्यान नव्याने नोकरीत रुजू होणाऱ्या प्रायव्हेटमध्ये तरुणाला पंधरा हजार रुपये देत आहेत. आता कशा करता देत आहेत कळायला मार्ग नाही. प्रोत्साहन म्हणून हे देतोय असं म्हणतायत मोदी, पण एकदाच देत आहेत की दरमहा देत आहेत हे अजून स्पष्ट नाही. एकदाच देत आहेत तर त्यात काही विषय नाही पद्धती. आणि त्यात प्रयोजन काय, म्हणजे तो नोकरी करतोय तर पगार मिळणारच आहे त्याला, त्याशिवाय हे आहे का? दुसरं एक सेमी कंडक्टर चिप आता आपल्या देशात तयार होते आहे आणि मेड इन इंडिया चिप येत आहे, सेमी कंडक्टर चिप. ही एक नवीन गोष्टी आहे. स्वदेशी वस्तू वगैरे वगैरे त्यांनी स्वदेशी वस्तू घ्या आणि स्वदेशी वस्तू विका वगैरे असं सांगितलेलं आहे ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना. पण स्वदेशी वस्तू स्वस्त कशा होणार त्याचा काही फॉर्म्युला दिलेला नाही.
मोदींचं भाषण म्हणजे पाकिस्तानला इशारा आहेच नेहमीप्रमाणे. पाकिस्तानला दणका आहे की अण्वस्त्रांच्या धमक्यांना घाबरणार नाही वगैरे वगैरे, रक्त आणि पाणी एकत्र धाव धावू शक धावत नसते वगैरे वगैरे वगैरे. हे सतलज पाणी कराराबद्दल बोलले. ते शेवटी मोदी आहे, म्हणजे भाषण ऐका, एन्जॉय करा, म्हणजे स्पीच टॉनिक आहे ते. आता नक्की नेमकी नेमकं आपल्या हातात, लोकांच्या हातात काय पडते ते पाहायचं. पण महिलांचं घरगुती बजेट चांगल्या प्रकारे सुधारेल असं दिसत आहे. मोदींनी सुरुवातीला, मोदी आले दोन हजार चौदाला, तेव्हा त्यांनी जे प्रचाराचा रण झंझावात चालवला होता, त्यामुळे वातावरण असं तयार झालं होतं की आता मोदी म्हणजे अच्छे दिन आयेंगे. आणि अच्छे दिन हे नंतर सध्या आजही मोदी सरकारच्या गळ्यातलं हाडूक बनलेलं आहे, कारण अच्छे दिन कुठंच नाही दिसत नाही दूर दूरपर्यंत. आता भाजपवाले अच्छे दिन बोलायला तयार नाही. अच्छे दिन म्हणजे ते सोपं काम नाही, पण ते त्या निमित्ताने मोदींनी प्रचंड मतं घेतली. आणि आज मोदींचा मोदींना तुम्ही किती म्हणजे त्यांच्यावर टीका करा, हल्लाबोल करा, त्यांच्या भानगडी काढा. आता राहुल गांधी किती ओरडत आहेत, चौकीदार चोर आहे, पण चौकीदारालाच लोक निवडून देत आहेत. आता मतचोरी मतचोरी म्हणून राहुल गांधी आरडाओरडा करतायत, पण ते काय लोक आता लोकांचा विश्वास आहे. आज मोदींसारखा लोकप्रिय माणूस म्हणजे त्याचे तुम्ही त्याची निंदा करा की ते डोक्यावर घ्या, पण मोदींना मोदींनंतर कोण, तर मोदींनंतर मोदी मोदीच. सध्या तरी आजची व्यवस्था ही आहे. म्हणजे त्यामुळे आता पब्लिक जे परसेप्शन आहे ते आहे ते आहे. लोक हाल अपेष्टा सहन करून मोदींना वोट करताय. आता स दोन महिन्याने बिहारमध्ये जी निवडणूक आहे त्या हिशोबाने त्यांनी ते लोकप्रिय डबल धमाका दिवाळी मोदींनी जाहीर केला आहे. मोठी स्कीम आहे डबल धमाका. म्हणजे व्यापाऱ्यांनी, मोठमोठ्या कंपन्यांनी दिवाळीची गिफ्ट जाहीर व्हायच्या आधीच मोदींनी गिफ्ट जाहीर करून टाकली आहे. अच्छे दिन आएंगे म्हणत मोदींनी अनेक योजना दिल्या, कार्यक्रम दिले. हेतू चांगला होता, पण ते ते सर्वांचेच म्हणजे भोंगाडे वाजले आहेत सर्व. स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी म्हणून जे जी योजना दिली ज्या शहरामध्ये दिली त्या शहराचे आज काय हाल आहेत.
पण आज ना सत्ताधारी लोक बोलत बोल बोलतायत त्या स्मार्ट सिटीबद्दल, ना त्या मोदी बोलतायत स्मार्ट सिटीबद्दल. स्मार्ट सिटीच्या नावाने जे खेड्यामध्ये संडास बांधले आणि तिथं पाणी द्यायला व्यवस्था सोयच नाही, पाणी कुठून द्या. त्यामुळे सध्या लोकांनी त्या संडासाला आता गोदाम बनवलंय, तिथे अडगळीत सामान ठेवतात. म्हणजे ज्यांनी योजना आणली असेल, मोदींनी पुढे केलेली योजना आहे, त्यांना साधी म्हणजे साधी सेन्स नसेल. किंवा आता खेड्यामध्ये किंवा कोणत्या शहरामध्ये झोपडपट्ट्यामध्ये कुठं पाण्याची व्यवस्था आहे? आजही प्रॉब्लेम आहे. राजधानी उपराजधानी सारख्या शहरामध्ये पाण्याचे भीषण संकट आहे, पण पाण्याच्या प्रश्नाला कोणीच हात लावत नाही. म्हणजे औरंगाबादमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर औरंगाबादमध्ये कोणी सत औरंगाबादमध्ये कोणी निवडून येत नाही, त्यासाठी वेगळ्याच गडबडी करावं लागतात. शेवटी लोकांना हवं तरी काय हा प्रश्न प्रश्नच आहे. त्यामुळे मोदी मोदींचं भाषण ऐकायला चांगलं आहे, ऐका आणि वाट पाहू आपण दिवाळीत मोदी काय देतात ते. पण तुम्हाला काय वाटते? मला एक फोन आला, त्याने विचारलं मोदींचं भाषण, मी म्हटलं त्यांना ऐकलं का? हो म्हणे, ऐकलं म्हणे. मग काय प्रतिक्रिया तुमची? काही नाही, माझी प्रतिक्रिया एकच आहे म्हणे, मोदी साहेबांना सांगा ते पंधरा लाख रुपये देऊन टाका बाबा आम्हाला, आता अकरा वर्ष झाले, देऊन टाका पंधरा लाख रुपये, मिळतील का पंधरा लाख? हे अच्छे दिन म्हणजे हे दिवाळी धमाका तसलाच प्रकार आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.